नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलोय. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा <clears throat> आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, ज्या कोणास त्याच्या जीवनात व कार्यात यशस्वी व्हायचे असेल त्यांनी मोठेपणा व खोटेपणा सोडावा, तेव्हाच जीवनात यश येऊ शकतं. बांधवांनो, ज्या कोणास त्याच्या जीवनात व कार्यात यशस्वी व्हायचे असेल त्यांनी मोठेपणा व खोटेपणा सोडावा, तेव्हाच त्याला त्याच्या जीवनात व कार्यात यश येऊ शकते. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये दोन समाजसुधारक होते, म्हणजेच राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करणारे माणसं होते. एक होता ज्येष्ठ वय म्हणजे वयस्कर आणि एक होता तरुण. जो वयस्कर होता तो कोणाचे जिल्हा परिषदला, पंचायत समितीला किंवा कुठं तलाठी, ग्रामसेवक, बी डी ओ, सी ओ कुठे जरी काय कोणाचे अटकले ते करायचा करायचा असे कामधंदे करायचा, सर्व काही हे करायचा. मात्र काय करायचा, सर्व काय काम करायचं काम करायचा. मग कधी त्याला कोणत्या अधिकाऱ्याकडून पैशाची मागणी व्हायची, कधी हे व्हायचं. मग त्याला वाटायला बाबा आपण, त्याला कसं वाटायचं की आपण फुकटच काम करायलो, आपला वेळ चालला, पैसा चालला, सगळंच चाललं, असं हे चाललं. म्हणून तो काय पैसा चालला, आपल्या घरचे बोलायले, त्याला घरचे सुद्धा बोलायचे काम सोडून तुम्ही असे बोलायले, कारण कामधंदा सोडून हिंडायले. कारण त्याला वाटायचं, त्याच्या घरच्याला वाटायचं बाबा बिनकामीच हिंडतो. परंतु त्याला वाटलं बाबा आपण एका पक्षाचं काम करतो, आपल्या पक्षाचं काम के जर केलं, आपण जर असं जर सामाजिक काम केलं तर आपण आपल्या प-, पक्ष तिकीट देईल आणि पक्ष तिकीट दिले की आपण निवडणुकाला उभं राहू आणि निवडून येऊ, या उद्देशाने तो ते काम करत होता. परंतु घरचे त्याला बोलत होते, घरचे बोलत होते की बाबा तू असाच फिरतो. मग घरचे बोलत होते म्हणून त्याने एक शाळा केली, त्याने एक हे केलं. तो काय करायचा, तर तो काय करायचा, जायचा आणि कोणा अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना पक्ष पैशाची वगैरे काही मागणी केली की तो तिकडे तिकडे पाचशे लागायचे, तिकडे हजार सांगायचा माणसाला आणि पाचशे खिशात ठेवायचा आणि पाचशे तिकडे द्यायचा, असं यांची यांनी चालू केलं. आणि तरुणांना मात्र काय केलं, महामानवाच्या जयंती आपण त्या काही कार्यक्रम असला की जाणं, सगळं त्यांचं महत्त्व पटवून सांगणं, देशात त्याचे ध्येय धोरणं सांगणं, जे आपल्या देशात संत महात्मे जे होऊन गेलेत विचारवंत यांचं सगळं सांगणं आणि त्यांचं ध्येय धोरण काय हे सांगित गेला. आणि आणि तो सुद्धा एक एक उभं राहिला. मग असं योगा काय झालं, एकदा निवडणुका लागल्या, निवडणुका लागल्यामुळे दोघंही या उभे केले. तर या ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणी तो तरुण निवडून आला आणि ह्या ज्येष्ठ पडला का, ज्येष्ठ का पडला म्हणजे हा वयस्कर माणूस पडला का, तर त्यानं ही अशा शाळा केल्यामुळं भल्ला आणि जे अशा शाळा केल्यामुळं काहून लोक त्याला मोठेपणा देऊ लागले आणि तो असा मोठेपणा देत होते आणि तो असा लोकांसोबत खोटेपणा वागत होता. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढंच की ज्या कोणास त्याच्या जीवनात व कार्यात यशस्वी व्हायचे असेल त्यांनी मोठेपणा व खोटेपणा सोडावा, तेव्हाच त्याला त्याच्या जीवनात व कार्यात यशस्वी होऊ शकतो, यश येऊ शकतं. नसता त्याला असं अपयश येण्याची दाट शक्यता असते. पण एवढ्या ठिकाणी मला सांगायचं, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणा जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करा. एवढ्या ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद बंधूंनो पूर्ण ऐकल्याबद्दल.